महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या आदेशानुसार 16 जून रोजी अजंग व वडेल परिसरातील जिल्हा परिषद शाळांमध्ये नवीन शैक्षणिक वर्षाचा प्रारंभ जल्लोषात व पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला आहे. अजंग येथील PM जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शाळा प्रवेशोत्सवाचे आयोजन सकाळी प्रभात फेरीने करण्यात आले. ट्रॅक्टरवर ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांसह पालकांनी उत्साहात सहभाग घेतला. गावातून फेरी काढून शाळाबाह्य मुलांना शाळेत येण्यासाठी जनजागृती करण्यात आली. शाळेच्या प्रवेशद्वारापासून आकर्षक सजावट, रांगोळी, फुगे व फुलांनी सजवलेले प्रवेशद्वार आणि वर्गखोल्या विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यास सज्ज होत्या. नवागत विद्यार्थ्यांचे पायांचे ठसे घेण्यात आले आणि गुलाबपुष्प व चॉकलेट देऊन स्वागत करण्यात आले. पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक व गणवेश वितरित करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमास मुख्याध्यापिका उषा किरण शेलार, अपर जिल्हाधिकारी, ग्रामपंचायत सरपंच तुषार अहिरे, उपसरपंच रोशनीताई सूर्यवंशी, ग्रामसेवक गोकुळ खैरनार, देवदत्त केकणे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष योगेश अहिरे, उपाध्यक्ष योगेश पवार तसेच समिती सदस्य ज्ञानेश्वर अहिरे, ज्ञानेश्वर देवरे, मीना बागुल, कोकिळा झाडे, सुनील गायकवाड, सरला बच्छाव, रामदास बच्छाव यांनी उपस्थिती दर्शवली. तसेच पोलीस पाटील सोमनाथ निकम, सामाजिक कार्यकर्ते धनराज पवार, बाळासाहेब अहिरे, डॉक्टर मनोज जैन, अंगणवाडी सेविका, आरोग्य व पशुवैद्यकीय अधिकारी, आशा कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक व महिला मंडळ यांचीही उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय देवरे, प्रास्ताविक चित्रा शेलार तर विशाल मिसाळ व योगेश अहिरे यांचे विशेष सहकार्य लाभले. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देताना शाळेत नियमितपणे उपस्थित राहण्याचे आवाहन पालकांना केले. देवदत्त केकनी यांनी आपल्या मनोगतातून शाळा शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिक्षक, ग्रामस्थ व पालकांचा मोलाचा सहभाग होता.
प्रसंग घेत असतो. कोरोना काळामध्ये स्वतः साहेब ज्यावेळेस माजी सैनिक कल्याण मंत्री होते त्यावेळेस आम्ही एक व्हिडिओ सादर केला होता, तो महाराष्ट्रभर गाजला होता. आमच्या गावचे माजी
सर्वांना नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, आज आमच्या शाळेमध्ये आमच्या मुलांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आपण सगळेजण आले, त्याचं स्वागत तर केलंच आहे, परंतु मी माझ्याकडूनही विशेष स्वागत करते की तुम्ही आमच्या मुलांचं मनोधैर्य वाढवलं. साहेब आमच्या शाळेमध्ये आले, साहेबांना मी एवढं सांगू इच्छिते की आमची ही शाळा तालुक्यातली सर्वात मोठी शाळा आहे साहेब. जवळजवळ 700 मुलं या शाळेमध्ये शिकत असतात. पहिली ते आठवीची मुलं आहेत. आमची जी शाळा व्यवस्थापन समिती आहे साहेब, इतर मी आतापर्यंतच्या अनुभवामध्ये बघितलंय की इथल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या शाळेवर खूप लक्ष आहे आणि त्यांनी शाळेला भरघोस सहकार्य केलेलं आहे. तसंच आमचे सरपंच भाऊ, ग्रामपंचायत सर्व हे पण आम्ही नेहमी आम्हाला मदत करत असतात. आमच्याकडे सेमी, नॉन सेमी असे दोन्ही तुकडे आहेत. त्याच्यामुळे सर्व प्रकारच्या बुद्धिमत्तेच्या विद्यार्थ्यांना.
आज या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठ, आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, गावातील ग्रामस्थ, विद्यार्थ्यांचे पालक, पत्रकार बंधू, गावातील सर्व या शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, शिक्षिका, विद्यार्थी विद्यार्थिनी, या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. आता तो पहिला दिवस आहे, प्रेरणा दिन आहे. या कार्यक्रमामध्ये ग्राम शिक्षण समिती अध्यक्ष, सदस्य, महात्मा गांधी तंटामुक्त अभियान ते सदस्य, अंगणवाडी सेविका, तुम्हाला आम्हाला सर्वांना म्हणजे विद्यार्थ्यांना पोषक आहार देणारे आपले सेविका, सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी शाळेचा पहिला दिवस माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, माननीय शालेय मंत्री, महाराष्ट्र शासन यांच्या संकल्पातून आज शाळेचा पहिला दिवस आगळा वेगळा प्रेरणा दिन म्हणून साजरा केला आणि आपण करीत आहोत. ही चांगली कौतुकाची गोष्ट आहे. माननीय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.